आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मन वेदिले माझे. यामध्ये जर ईश्वर आहे, संपूर्ण तुमच्यामध्ये आहे, हे सर्व काम तुम्ही केलं. देव करते, देव करते, देव नेमका कोणता? गुरुजी म्हणला भेद लयाला जाओ जगाचा भेद लयाला जाओ, हे काढा. देवाईशा तुम्ही गडबड करू नका, स्वतः असेच झाले तुम्ही देखील होऊ शकता आहे. सर्वांना नमस्कार करतो. परमेश्वर नाही अशी जागा नाही. आता काही आपल्या परंपरा चालत आलेल्या आहे. हे महाराष्ट्र आपल्या इकडे आता इथे बी ज्ञानेश्वराचं मंदिर आहे आणि ज्ञानेश्वराचंच जे काय आपण थोडंसं वर्णन करून मंदिर असल्यामुळं <laughs> अधिनाथ गुरु सकळ सिद्धीचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्रानं बोध गोरक्षाचे केले, गोरक्ष वळले गहिनी परती, गहिनी निवर्ती सोपान ज्ञानेश्वरापर्यंत हा शिवदीक्षा चालत आली भारताची संस्कृती. त्याच्या आधी खूप आहे, पण जास्त शंकरापासून परिचय झाला असं मला दिसून येते इतिहासावरून संतांच्या. तर ज्ञानेश्वरापर्यंत हा परंपरा चालत आली शिवदीक्षा. आणि ज्यावेळेला ज्ञानेश्वराचा काळ संपला, फार कष्टामध्ये गेला हे सर्वांना माहीत आहे. विठ्ठलाचे खानदानमध्ये दुःखामध्येच गेली. मग तिथं ते संपल्यावर वैष्णव धर्म पंढरपूरचा तयार झाला. ज्ञानेश्वर संपलं त्याचं राजे की पंढरीचा पांडुरंग उभा राहिला, विठ्ठलच उभा केला तिथं. तिथून काय झालं, आपण आरती गायली, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मन वेदिले माझे, हे आरती घेतली. लोपले ज्ञान जगी हेची नेनंती कोण, अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. की हे पांडुरंगा या आरतीचं भावार्थ काय होते, हे परमेश्वरा हा ज्ञानेश्वराचं ज्ञान जे लोपलं, हे हरपलं, ह्याच्यासाठी कोणीतरी एक महात्मा वाट लाव आणि आमची जे संपत्ती हे पहिली सनातन भारताची संस्कृती ते आम्हाला दे.
जे तुम्ही आजवर आरती म्हणत होते, हा ज्ञानेश्वराची संपत्ती ही फुलाजी बाबानं तयार केली नाही. आधी अनादी सनातन मान जमान्यापासून चालत आलेले आहे. जे लोपलं लोपलं म्हणत होते, हा झेंडा या गावामध्ये जे आपण तयार केला हा ज्ञानेश्वरीचा मंदिर आहे. हाच ज्ञान आज हे, हे जे दिवा पेटला इथं या आपल्या पांढरीवर, हे ज्ञानेश्वराची संपत्ती आपल्या भारताची संस्कृती आहे. आणि प्रगट हे बोले ईश्वर ब्रह्माची केले, रामाजे नारधनी चरणी मस्तकी ठेवले. फुलाजी बाबा म्हणत बसू नका, या तुमच्या आरतीखाली मी डोकसं टेकवलो, या ठिकाणी मी डोकसं टेकवलं आपल्या भारताची संस्कृती म्हणून. प्रगट हे बोले म्हणजे गुप्त होतं, तुम्हाला उघडं करून सांगायला लागलो. हे घ्या, हरपू देऊ नका. आता फुलाजी बाबा फुलाजी बाबा नाव घेऊन बसू नका, आपल्या भारताची संस्कृती आहे असं म्हणा. फुलाजी बाबांना तयार केलं म्हणू नका, एक एक नुसतं निमित्त आहे. परंतु हा फुलाजी बाबाने ही संस्कृती आरती तयार केली नाही, तेव्हापासून हे झालं. पुन्हा थोडंसं एक आपल्या आता या बाबांना गोष्ट बोलली, ह्या गोष्टी कुणालाही माहीत नाही, पण हे आज मी याच्या तोंडातून ऐकलं की भारताची संस्कृतीचं उलटं पालटं कुण केलं, हे या बाबांना आता जे वर्णन केलं, मेन मुद्दा भारताच्या आंधळी जे संस्कृती झाली, या बाबांना आता की अर्यायचं जे गोष्टी केल्या या ठिकाणी आपल्या भारताचं पुरं उलटं पालटं झालं. तिथून जाती धर्म झाले, जाती पंथ झाले आणि तिथून चार वर्ण केले, तिथून मग जाती जातीचे देव झाले. तेव्हापासून ते आपली भारताची संस्कृती झाली आणि ते आज पत्त्याला आले. पण आता जाऊ दे, आपण तिकडे जायचं नाही. आज आपण स्वतंत्र झालो. आता आता कोण्या बाबतीत कोणाला झगडा करायचं नाही, कोणाला उणीव समजायची नाही. आज शोधा, आज मनुष्य कुठे गेला आणि आम्ही काय करायला लागलो. त्या काळाला मारुती आमचा एकटा चालला वाऱ्यानं जात होता. आता टीव्हीत पाहायला लागलो, याच्या मारुतीनं आता हे माणूस आपला हा माणूस आता आहे, ते तेव्हा ती कला जी होती, आज हजार मनुष्य घेऊन आकाशानं फिरायला काय कमी आहे तुमच्यामध्ये. तर ते तेव्हाचं जे दडपण होतं हे सर्वांना माहिती आहे. पण आता तिकडे जाऊ नका तुम्ही. भारत मी या भारताचा इतिहास हिंदू संस्कृती म्हणून अडीच हजार वर्षापासून मी देशाविषयी बोलतो, लक्ष ठेवा सर्वे कोणी. अडीच हजार वर्षाची मी संस्कृती हिंदू संस्कृती वाचली. पंजाबला गेलो, तिथं वाल्मिकी मला भेटला. वाल्मिकीचं काय तिथं राम जन्माच्या आधी दहा हजार वर्षे रामाच्या आधी दहा हजार वर्षाच्या गोष्टी निघाल्या त्याच्या आधी. तिथं काय हिंदू संस्कृती आहे, यामध्ये हिंदू संस्कृती आहे अडीच हजार वर्षामध्ये. आणि दहा वर्ष रामाच्या जन्माच्या आधीची भारतीय संस्कृती आहे. आणि त्याच्या आधी भारताचे यामध्ये आहे जम्बूद्वीप आहे आपल्या भारताचा नाम पहा, या इतिहास आहे. दहा लाख वर्षाचा भारताचा इतिहास आहे. हे तरुण मुलं मुली लक्ष करा, झगडे करत बसू नका, असे ग्रंथ पहा आणि कुणाला बोलायचं नाही. आपण शिकल्यावर मला नोकरी दे म्हणायची गरज नाही. पास जर झाले तुम्ही तर नक्की समजा सरकार आपण विचार तुम्हाला नोकरी देते. हे तसे आपल्या धर्माला भांडणं करत बसू नका, असे इतिहास वाचा. काय अडीच हजार वर्षाखाली हिंदू संस्कृती आणि पलकड पाहिलं मी वाल्मिकाच्या जमान्यामध्ये भारतीय संस्कृती. आणि भारताच्या आधी जम्बूद्वीप नाव आहे आपल्या भारताचं. हाय पत्ता, राजे झाले, सगळे झाले, मंत्री झाले, हाय का देशाची माहिती आम्हाला? अरे देशच माहीत नाही, आपण आपल्या आपणाला शिक्षण करतो, देशाला आणि धर्माला काय करता सांगा. कोणा देवानं काम केलं? फुलाजी बाबा म्हणाले आदिलाबाद जिल्ह्यामध्ये फुलाजी बाबा असं आहे तसं आहे, हे कोणा केलं? आला का पाहिला? ही गादी कोणी टाकली? यामध्ये जर ईश्वर आहे, संपूर्ण तुमच्यामध्ये आहे, हे सर्व काम तुम्ही केलं. देव करते, देव करते, देव नेमका कोणता? कोणाच्या घरी काम केलं? काहीच नाही. खूप देव झाले, खूप भक्त झाले, मंदिरं बांधले, नावच माहिती नाही. पण झगड्याचा सुकार, कोरटपर्यंत झगडे चालले आमचे. खरं का? आता एवढे आहे, अठरा पगड समाज आहे, ही थट्टा नाही. आमचा देव आमचा देव म्हणाले, देव सगळं करते. कुणाचं काम केलं म्हणून आमचं काम केलं मला दाखवा, त्या देवाची मूर्ती करतो आणि मी पूजा करतो. कोणाच्या देवानं काम केलं आणि तो आहे कोण? झालं. ईश्वर आहे कसा? झालं. वडील माणसं कोणी सांगा, पुजारी राहतात, देवकर राहतात, मंदिरामध्ये राहतात, काम कोणाचं केलं आणि तो आहे कसा? परमेश्वर निराकार आहे. निराकार म्हणजे आत्मा आहे. देवेश्वर काम सगळं करते, हे सत्य पुरं करते. न सांगिता करे काम, तुकाराम बाबा आमचा म्हणला, न सांगिता करे काम, तो कोण आहे? है न सांगिता करे काम, हे मानत्या शब्दाला सगळं काम करते. हे ऐकायला, पाहायला, सांगायला काय, ह्या बोलायला, अन्न दिरवायला, लघवी करायला लागला. न सांगिता करे काम.
भक्ताचे न सांगिता करे कामा. हे चांगली हवा वरी आणि खराब हवा याचं बटन कोणा दाबले? हे बटन आहे तर हे पंखा बंद झाला, याला बटन आहे, याला बटन कोण चालवणार आहे? या देहामध्ये हे ड्रायव्हर आहे, या ड्रायव्हराला ओळखा, तोच परमेश्वर, तोच जे काही सर्व कामं करते आपले. आत्मा अविनाशी, अखंड, अमर, मरण नाही असा आहे तो. सगळे काम करायला पण आम्ही त्या देवाला ओळखले नाही. पण आता वेळ आलेली आहे. ग्रंथ पहा तुम्ही सगळे, कुठं कुणाला झगडे करायचे नाही. आज स्वतंत्र झाले आपण, स्वतः आपणाला सर्व काय ते माझं म्हणणं आहे, घराचे पुजारी हो आपण, गावाचे पुजारी व्हा, देशाचे पुजारी व्हा आणि मंदिराचे देखील पुजारी व्हा. आता कुणाला ठेवायची गरज नाही, आपण स्वतंत्र झालो. म्हणजे आंधळे पण आपण हे आपण आंधळे नाही, आंधळे केलं आम्हाला. आता यांना जे भाषण केलं ते देशाची कीड आहे. आत्ता बी तेच जाती केले की जाती जातीचे देव झाले, जाती जातीचे बाबा झाले. आपण एकूण एकाच्या घरी मध्ये जाऊ दिलं नाही. जाती जातीनं दंड करायचे, याच्या घरी पाणी पिले तर आमची जात दंड करायची. आम्ही दुसऱ्या समाजामध्ये खाल्लं तर आम्हाला दंड करायचे. हा देशाची जे आता ज्या बाबांना बोललं, मेन भारताची संस्कृती इथं दबलेली. तुम्ही भांडणं करू नका. सांगा, या भारता भारत माता म्हणतो आपण, हिला तीन नावं आले आणि एकाचे खरं नाव नाही. हे देव दुसरेच झाले. देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे. गाडगे बाबा येड लागले जगाला आणि देव म्हणते भलत्याला. हे सत्य काय झाले? आपण राहतो ज्या गावे त्याचे नावच नाही ठावे, काय गातो हे कळेना. तर तुम्ही कुठले इंडियानीच्या सरपंच कोण आहे? <laughs> आमचा गुडा बाजूला, आम्ही जात नाही. म्हणजे असं झालं आपलं. म्हणजे याचा अर्थ काय? ईश्वर तुमच्या देहामध्ये आहे आणि तोच बोला लागला. हरे राम. हा काय? हरे राम हरे गोविंदा. हा म्हणजे मी, मीच राम रे. सांगा, वळखा ईश्वराला. हरे राम हा म्हणजे मीच राम रे. हरे गोविंदा मीच गोविंद रे. हरे राम. या बाबाने म्हणलं दशरथाचा राम नाही, आत्मा राम. शांती हे सीता आहे, आत्मा हे राम आहे, हेच अवध्या आहे, हीच लंका आहे, यातच गर्व आहे, राम यातच आहे, लक्ष्मण यातच आहे. बहात्तर हजार नाडी या देहामध्ये वाहल्या. भीमा चंद्रभागा तुझा चरणाशी गंगा.
सर्व काही आहे. देव पाह्यासी गेलो, माझा मीच देव झालो. या भारताची हे तीन नावं आले आणि असे बदलत बदलत ते काय होणार होतं. पण आपलं भाग्य हे भारताचं, या आपल्या भारताला कधी संस्कृती जमणार नाही, लाखो वर्षे लागल, पण अखेर अवतार घेतल्याशी आपल्या भारताची ताकद तशी आहे. असं कुणाही नाही, भारत कुणाही राष्ट्रामध्ये नाही. साधू संत ऋषीमुनी. आता इथं काय झालं, स्वर्ग अमेरिका, चीन, जापान याला स्वर्ग म्हणत होते. कुठं? आपल्या भारताला. असं भारत आपले हे म्हणजे हे चीन, जपान, अमेरिकाशी खाली आणि स्वर्ग म्हणजे आपल्या भारताला म्हणत होते. आणि भारत स्वर्गाला ईश्वर राहते असे जे शब्द वापरले म्हणजे आपल्या भारताला ऋषीमुनी इथं राहत होते. आता तुम्ही म्हणाले ऋषीमुनीला देव ना राहता स्वर्गाला म्हणत होते आणि हे स्वर्ग आहे. आता संतांचं स्वर्ग इथं आहे आणि इथं काही दिवसात काय झालं, स्वर्ग वरी दाखवलं. वाडकूत बाबांना सांगलं, वरी स्वर्ग दाखवलं. आणि आता याचा खरं आध्यात्मिक ज्ञान म्हणसाल, हे मला अध्या आत्मज्ञानामुळे हे झालं की जशी ही पृथ्वी आहे, ही पृथ्वी आहे, ही पोकळी आहे, आकाश आहे आणि नाभी पृथ्वी आहे. या ठेवा, संताची पृथ्वी नाभी आहे, ही पोकळी आहे, जे आकाश आहे हे आकाश आहे. या आकाशामध्ये जे आहे पृथ्वीत आहे, ते नाभीत आहे, या पोकळीत आहे, या पोकळीत आहे, आकाशात आहे, ते यात आहे. हा माणूस ईश्वराचा केंद्र आहे. हा माणूस लहान नाही, शंकराचा अवतार आहे, आंबेडकराचा अवतार आहे. तुम्हीच एवढी आमच्या भारताला एवढी हानी झाली, एवढी हानी झाली की माणसाला माणूस स्वर्गात स्वतः कोण आहे आपल्या आत्मस्वरूपाला विसरले. लक्षात ठेवा, ही दुःखाची गोष्ट आहे. तुम्ही जे वर्णन करायला लागले माझं नाही हे, की एवढं आम्हाला आम्हाला कसं करून दिलं. स्वतः माणसाचं देव. राम कोण होता, कृष्ण कोण होता, आंबेडकर कोण, बुद्ध कोण, शंकर कोण होते? त्याला मायबाप होते. आपल्याला मायबाप होता हे मला कळून आलं. मला मायबाप हा, तुम्हाला मायबाप आहे. फरक पडला कुठं? आमच्या भेदामध्ये भारताला भेद जाणून पडला, ते आता तरी ठेवू नका. तुकडोजी म्हणा, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ, हे काढा. देवाईशा तुम्ही गडबड करू नका. स्वतः असेच झाले, तुम्ही देखील होऊ शकता आहे. हे सत्यदेव नाही, असा मंदिरात नाही, कुठेही नाही, तुमच्यामध्येच आहे, माझ्यामध्ये आहे, ते तुमच्यात आहे. माझ्या पायात देव आहे, तुमच्या पायात देव आहे. आता कुठं कमी आहे ते ओळखा.
तुकाराम बाबा देव पाहायची गेलो, माझा मीच देव झालो. सर्वांमध्ये आहे. नेमका रामातच देव, आंबेडकरातच देव, फुलाजी बाबातच देव, हे पक्क ठरलं. आणि तुमच्यामध्ये काहीच नाही, म्हणजे दगडावरून बेसर तुम्हाला काय पदवी दिली याचा अभिमान बाळगा जरा. दगडामध्ये देव संत साधक आमच्यात नाही, हे तुम्ही जोपर्यंत हे तुम्ही आधार काढत नाही तोपर्यंत तुम्हाला देव करत नाही झालं. स्वतः तुम्हीच हा. अरे हा माणूस देव आहे ना, हा शंकराचा अवतार आहे, पुरुष आहे, शंकराचा अवतार आहे, हे पार्वतीच्या वाटीचा फोटो पहा जाऊन सगळे. हे शंकराचा अवतार आहे, पार्वतीचा अवतार तुमचा आहे, विष्णू इथंच आहे आणि तुम्ही लक्ष्मी संगत हा. ते तिन्ही देवाच्या पत्त्यानं तिन्ही देव मेले नाही, गेले नाही, पुढेही मरणार नाही, हे माझा विश्वास झाला. ब्रह्मा विष्णू शंकराची मूर्ती मंदिरात मांडली आणि काही पिंड झाले, बारा लिंग भारतामध्ये, आणि काही पूजा करत बसले तिकडं. हे आपण कहाण्या ऐकल्या. विष्णूचे मंदिर बांधले तर याच्यामध्ये काय तीन देवाचे खूण सांगतो तुम्हाला. संताचे ब्रह्म जो उत्पत्ती करते म्हणजे संतती उत्पन्न होते, याला म्हणलेला आहे रजगुण ब्रह्म उत्पत्ती करणारा, ब्रह्मदेव उत्पत्ती करणारा आणि विष्णू सांभाळणारा म्हणजे आत्मा, लक्षात ठेवा. आणि शंकर म्हणजे रागाला म्हणलेलं आहे. आता कुठं आहे, कुठाच ब्रह्म विष्णू संताचे देव या तीन गुणाला म्हणलेला आहे आणि पंचतत्वाचा हे आत्मा बनलेला आहे. पुऱ्या ब्रह्म विष्णू शंकरानं हे नाव दिलेलं आहे ब्रह्म विष्णू महेश, तीन गुणाला, तीन गुणामध्ये उत्पत्ती आहे. सांभाळ, उत्पत्ती, सांभाळ आणि स्वाहा. तुम्हीच तुम्हीच ब्रह्म, तुम्हीच विष्णू, तुम्हीच सावित्री, तुम्हीच लक्ष्मी. आता तरी ओळखा. हे पंचतत्वाचा देह आहे, हे माझा अनुभव आहे. जे जे आले अंगा ते ते लोका सांगा, आपण तरुणे दुधाचा रावे, आपण चालले ते नवल नव्हे. हे पंच पाच तत्व म्हणजे पंच महाभूत म्हणलं कोणी आहे, कोणी पाच तत्व म्हणजे हे पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल. आणि पाच तत्वाचा हा पुतळा बनलेला आहे घट. पाच तत्वाचा हे मिळून एक आत्मा तयार झालेला आहे महापंचभूताचा. हे शरीर सोडून द्या, शरीर नाही, शरीर नाशिवंत आहे, कपड्यासारखं आहे. पण सगुण म्हणू का निर्गुण म्हणू दोन्हीला इज्जत द्यावं लागते. पण असं करा तुम्ही, हे पंचतत्व आहे. फुलाजी बाबा कसा देव झाला हे तुम्हाला सांगावं लागेल. फुलाजी बाबा कसा देव झाला हे तुम्हाला सांगतो. जागे माहीत आहे.
तर याच्यामध्ये याचा थोडा अभ्यास करावा लागतो तुम्हाला तरुण मुलाला, म्हणजे हे पंचतत्व कसे ओळखावं. तर याच्यामध्ये शिवसूर्योदय ग्रंथ आहे, ते घेऊन या तुम्ही. म्हणजे पृथ्वी तत्व चाललं त्यावेळेला समाधीतून बी दिसते पृथ्वी तत्व, म्हणजे काहीच दिसत नाही, फक्त पृथ्वी आणि मी एकला. हे पृथ्वी तत्व चाललं, हे आकाश, पृथ्वी, अग्नी, वायू हे पाचही तत्व वेळोवेळांना बदलतात. समाधीतून किंवा स्वप्नातून देखील कधी पृथ्वी दिसते, माणूस दिसत नाही, गाव दिसत नाही, तर कधी अग्नी दिसते, भडा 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 जळाल्यासारखं गाव जळाल्याने, घर जळाल्याने. त्यावेळेला आपण समजा की आमचं अग्नितत्व चालू होतं, हे श्वास उश्वास एक तत्व चालू होतं. पृथ्वी दिसवायली की पृथ्वी तत्व चालू होतं. पुन्हा वायू वाहटू वारा स्वप्नामध्ये बी वावधान येते आणि घराच्या घर उडून गेल्यावर दिसतात. त्यावेळेला आपण समजा की हे वायू तत्व माझं चालू होतं. आकाश तत्व, चंद्र, सूर्य, रवी, शेषे, तारे, ज्यावेळेला आपला हे बदल स्वप्नामध्ये देखील आणि समाधीतून देखील हे पाचही ग्रह दिसतात.